नमस्कार, धक्कादायक बातमी समोर येते. सांगोला नगरपरिषदेच्या विरोधात मुस्लिम समाज आक्रमक. नेमके काय आहे प्रकरण, पहा सविस्तर.
आज जे मुस्लिम समाजाचं जे उपोषण आहे बेमुदत, कशा कारण आहे आणि काय मागणी आहे तुमच्या? तुमचं नाव सांगा पहिलं.
या या मुस्लिम समाजाचं उपोषण या कारणासाठी आहे की ज्यावेळेस आदिलशाह बादशाने आदिलशाह बादशाने जे पूर्वी या मशिदीला बांधून सनदीप्रमाणे त्यांना ही मशीद आणि तिथला एरिया जी जमीन आहे तीन एकर वीस गुंठे तीन एकर वीस गुंठे आदिलशाह बादशाने सनदीमार्फत त्यांना या ठिकाणी मशिदीसाठी म्हणून दिलेलं आहे. शिवाय दुसरा विषय की सन अठराशे एकसष्टमध्ये अठराशे एकसष्टमध्ये ज्यावेळेस ब्रिटिश सरकारने त्या आदिलशाह बादशाहच्या सनदीप्रमाणे त्याप्रमाणे त्यांनी त्यांची नोंद धरून घेतली ब्रिटिश सरकारने बी, आणि ब्रिटिश सरकारने बी त्या नोंदीप्रमाणे त्यांची सनद तयार करून इथल्या समाजाच्या ताब्यामध्ये दिले. दिल्यानंतर विषय असा झाला की सन आठ एकोणीसशे ऐंशीमध्ये ज्यावेळेस सिटी सर्वे झाले सिटी सर्वे झाले त्यावेळेस सिटी सर्वेनं फक्त मोजकं मशिदीचं क्षेत्र मशिदीचंच फक्त क्षेत्र त्याच्यामध्ये धरून घेतलेलं आहे. बाकी जे क्षेत्र आहे मशिदीचं तीन एकर वीस गुंठ्याचं पूर्ण क्षेत्र अद्याप सिटी सर्वेने त्याची नोंद करून घेतलेली नाही. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा झाला की आमच्या मुस्लिम समाजासाठी यावेळेस पृथ्वीराज चव्हाण हे नगराध्यक्ष होते, तर तुमचे हुशार होतील यासाठी तुमची एक उर्दू शाळा बांधण्यासाठी म्हणून एक प्रस्ताव म्हणून एक जागा द्या म्हणून त्यांनी सांगितलं. परंतु तो प्रस्ताव सगळा तोंडी होता, लेखी प्रस्ताव नव्हता. तोंडी प्रस्तावावर त्यांना उर्दू शाळा बांधण्यासाठी ती जागा दिली. दिल्यानंतर नगरपालिकेनं त्या ठिकाणी ती जुनी उर्दू शाळा पाडून त्या ठिकाणी परत स्लॅबची शाळा बांधली. स्लॅबची शाळा बांधली असताना त्या ठिकाणी ते काय त्यांना जागा कुठल्याही प्रकारचं त्यांना लेखी वगैरे काय न देता एक तोंडी दिलेली होती की मुस्लिम समाजाचे मुलं शिकतील म्हणून. त्यानंतर स्लॅबची शाळा बांधली. स्लॅब स्लॅबची शाळा बांधल्यानंतर पुन्हा ती शाळे निर्जीव झाल्यानंतर पाडून त्या ठिकाणी एक दुसरंच ठिकाण म्हणजे कुठलं हा नाही नाही बांधकाम त्या ठिकाणी दुसरं कोणाचं लिंगायत समाजाचं लिंगायत समाजासाठी एक सभागृह बांधण्यासाठी त्यांनी प्रस्ताव मांडला. परंतु हा प्रस्ताव कुठलेही आमच्या मुस्लिम समाजाला कुणाशीही विचार विनिमय काय न करता नगरपालिकेनं बेकायदेशीर त्यांना सहा महिन्यामध्ये त्यांना तो प्रस्ताव मान्य करून अं, बांधण्यासाठी परमिशन दिले. परंतु आमचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस आमदार साहेबांनी एक जी आर काढलेला होता, ज्या ज्या समाजाच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्ट्यामध्ये इतर कुठल्याही समाजाचं कुठलेही भांडण तंटा होऊ नये या उद्देशाने ज्या समाजाची जागा आहे त्या समाजालाच त्या काही बांधकाम वगैरे जे काय करायचं असेल, सभागृह, मंडपगृह कुठलंही काय असेल त्या समाजासाठीच फक्त द्यायचं, इतर समाजासाठी कुठल्याही प्रकारचा तो जागेचा ट्रेस वापर करून द्यायचा नाही, असा जी आर आमदार साहेबांनी मान्य केला होता या नगरपालिकेमध्ये. आज या आमच्या तीन एकर वीस गुंठा मशिदीच्या जागेमध्ये एक तर मराठी शाळा त्यांनी मोठी बांधली, ती बांधूनच्या बाजून पुन्हा त्रिमूर्ती थिएटरच्या बाजूला एक जागा आहे, ती जागा त्यांनी ॲक्वायर करून घेतली. त्या ठिकाणी कमीत कमी दोनशे दुकानं दोनशे दुकानं बसवून त्याचं उत्पन्न नगरपालिकेने चालू केलं. हे बेकायदेशीर आहे. दुसरा विषय असा की आता जे बांधायचे बांधकाम जे चालू केलं आहे त्यांनी, ते बांधकाम त्यांनी आमच्या समाजा समाजामध्ये तेढ न निर्माण होण्यासाठी पुढचा विषय त्यांनी असा घ्यावा की त्यांना पर्यायी जागा दुसरीकडे द्यावी. आणि आमचा जो मुस्लिम समाजाचा जो आज उर्दू शाळा जी बांधलेली आहे त्या शाळेच्या ठिकाणी मुस्लिम समाज बहुउद्देशीय संघटना आणि मुस्लिम समाजाचं ग्रंथालयासाठी ती जागा आम्हाला उपलब्ध करून द्यावी.